पण आपल्या हिंदू धर्मामध्ये मात्र याच्या उलट आहे. आपल्याकडे दत्तगुरूंजवळ जे चार कुत्रे दाखवलेले आहेत ते चांडाळ स्वरूप नसून ते वेदांचं स्वरूप आहे, चार वेदांचं, असं ती मान्यता आहे दत्त संप्रदायामध्ये. आणि आपल्या समाजामध्ये कुत्रा बाळगणं किंवा पाळणं हा श्रीमंतांपासून ते अगदी गरिबांपर्यंत सगळ्यांचा शौक आहे. आणि तिथे मात्र आपण ही चांडाळ वगैरे असं कुत्र्याला म्हटलेलं नाही, मृत्यूचा दूत म्हटलेलं नाही, त्याच्यामुळे काही अरिष्ट येतं असंही आपलं म्हणणं नाही. पण जैन धर्मामध्ये मात्र असं म्हटलेलं आहे, ते अरिष्टाचं काहीतरी अरिष्टाचं ते एक प्रतीक आहे असं जैन धर्म सांगतो. तर हा आता पंथाभिमान आहे, पंथामधले विचारधारामधले प्रवाह आहेत. पण मणिराम बाबांजवळ तो धा हा कुत्रा होता ना, तर त्या धाडशाला त्यांनी बाळगलेलंच होतं आणि तोही त्यांना विसंबत नसे. अर्थात ते संत होते, अवलिया होते, चमत्कार करण्यात त्यांचा हातखंडा होता. अशांजवळ तो राहत असल्या कारणाने त्याला चांडाळ वगैरे म्हणणं हे काही उचित नव्हे. पण जेव्हा ज्या अर्थी त्यांनी मरू घातलेल्या मुलाच्या खाटेखाली त्याला जाऊन बसायला सांगितलं, त्या अर्थी कुठेतरी त्या मृत्यूचा आणि त्या कुत्र्याचा काहीतरी संबंध असावा असं जैन विचारधारा जर डोक्यात घेतली तर आपल्याला कुठेतरी सा काहीतरी एक बारीकसा धागा दिसून येतो त्याच्यामध्ये. तर तो खाली बसलाय तिथे, महाराज बाबा पाटावर बसलेत आणि ते डोमाला म्हणाले, जा विभूती घेऊन ये म्हणून. तर तो डोमा मंदिरामध्ये गेला आणि त्यांनी तिथे जी विभूती होती ती घेऊन आला आणि बाबांनी ती हातावरती घेतली विभूती आणि एकच शब्द बोलले, बरा होते बरं का, बरा होते असं ते त्यांना म्हणाले आणि त्याला ती विभूती दिली आणि त्याला सांगितलं ती पाण्यामध्ये घाल आणि तुझ्या मुलाला पाज. त्यांनी ती विभूती त्या मुलाला पाजल्यानंतर त्या मुलाला सणकून असं शौच झालं, लघवी झाली आणि त्या लव लघवीद्वारे आणि शौचाद्वारे ती जी काही शरीरांतर्गत व्याधी होती तिचा निचरा झाला. तो मुलगा जेव्हा खाटेवर उठून बसला स्वतःचा स्वतः, त्यावेळेला तो धाडशा कुत्रा तिथून पुन्हा त्या कामठ्यामध्ये बाबांच्या जवळ आला. बाबांनी त्याला प्रेमभराने थोपटलं. नेमकं त्यांनी त्या धाडशाला काय सांगितलं होतं, कारण शेवटी हा माणसासारखे हे जरी स्वतः माणूस असून बोलले असले तरी कुत्र्याला बोलता येत नाही ना. मग हा जो संवादू झाला हा मोनोलॉग झाला, डायलॉग झाला नाही कुत्र्याशी. त्या कुत्र्याला त्या मोनोलॉगमधून जा डोमाच्या घरी जा आणि त्या अंथरुणाजवळ बस, ह्याच्यात काय सांगितलं असेल, कोणता संदेश त्याच्याजवळ दिला असेल? तो कुत्रा इतका वेळ त्या अंथरुणाच्या खाली, त्या खाटेखाली कसा काय बसून राहिला असेल? मग त्याच्यामध्ये आणखीन त्या आजूबाजूच्या सूक्ष्मामध्ये नेमक्या काय घटना घडल्या असतील ह्याचा थांग पत्ता काही लागत नाही. मुलगा मात्र बरा झाला एवढं मात्र नक्की. तर हे घडवलं. डोमा न्हावी तेव्हापासून आधीच तो त्यांच्या त्यांच्याबद्दल त्याच्या मनात प्रीती होती. प्रिया, आता प्रीतीची प्रिया निर्माण झाली तिथे. आस्ती भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही. ते तिथे प्रिया त्या डोमाच्या मनामध्ये रुजत गेली आणि तो त्यांचा भक्त झाला अनन्यसाधारणपणे. आता एकदा असं झालं, ही संत मंडळी काहीही करू शकतात, त्यांना काही कोणाला कोणाचं असं ताबेदारी नको नको असते, नको वाटते. तर एकदा कोणालाही काही न सांगता ते बग्गी होऊन नाचणगावला आले. तर तिथे का आले? तर त्या नाचणगावमध्ये एक सिद्धेश्वराचा मठ आहे. त्या मठातील जे शिवलिंग आहे त्याला एक छोटीशी फट आहे आणि त्या फटीमधून सतत पाणी वाहत असतं बाहेर. आणि मान्यता अशी आहे, ज्या क्षणी ते पाणी आटतं किंवा आटेल त्या क्षणी त्या नाचणगावावरती काहीतरी महामोठं संकट येईल, अशी ती श्रद्धा गावकऱ्यांमध्ये आहे. तर ते पाणी झिरपत असतं त्याच्यामधनं. आता हे नाचणगाव आहे कुठे? तर हे नाचणगाव हे पुलगाव तालुक्यात वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. तिथे हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे किंवा मठ आहे आणि हे हेमाडपंथी मंदिर आहे. तर ह्या मठाचे जे मठाधिपती होते, आता सिद्धेश्वराचा मठच असं त्याला म्हणतात, त्या मठाचे जे मठाधिपती होते त्यांचं नाव होतं बजरंगगीर. तर हे बजरंगगीर हे बाबांना फार मानत असत, मणिराम बाबांना. त्यांच्या दृष्टीने मणिराम बाबा म्हणजे माणूस नसून तो साक्षात परमेश्वराचा अवतार आहे, तो देव आहे, अशी त्या बजरंगगीर बाबांची श्रद्धा होती मणिराम बाबांवरती. तर एकोणीसशे इसवी सन एकोणीसशे एक साली बग्गीहून नाचणगावला सिद्धेश्वराच्या मंदिरा मठामध्ये त्या शिवलिंगाच्या पाशी मणिराम बाबा येऊन पोहोचले आणि तिथेच मग वास्तव्यास राहिले काही काळ. आता तिथे काय असायचं की सिद्धेश्वराचा म्हणजे त्या मठामध्ये दरवर्षी प्रतिवार्षिक असा एक आठ दिवस उत्सव साजरा केला जायचा. त्या उत्सवामध्ये भली मोठी समाराधना असायची, ब्राह्मण भोजन असायचं, पंचपक्वान्नाचं जेवण रांधलं जायचं. त्यातला मुख्य पक्वान्न हे पुरणपोळी असायची आणि बाकीची पक्वान्न मग सगळा षडरस अन्न असं त्या नैवेद्याला तिथे ठेवलेलं असायचं.
शिवाच्या पुढे. आणि मग समाराधना म्हणजे गाव जेवण थोडक्यामध्ये. पण होतं कसं की प्रतिष्ठितांना तिथं मान होता, गावातल्या ब्राह्मण मंडळींना मान होता, इतर समाजातल्या मातब्बर मंडळींना मान होता. पण इतर जो वाळीत टाकलेला समाज आहे किंवा क्षुद्र समाज आहे असं त्यावेळेला जे मानलं जायचं त्याप्रमाणे गोरगरीब आहेत, भिकारी आहेत, यांना मात्र त्या पंक्तीपासून डावललं जायचं. आणि ते मणिराम बाबांच्या लक्षात आलं, कारण ते स्वतः ब्राह्मण असून सुद्धा त्यांना जातीभेद पंक्तिभेद मान्य नव्हता. की अरे काय करताय तुम्ही, की पंचपक्वान्नाचं जेवण रांधताय ते कोणासाठी, ज्यांची पोटं आधीच भरलेली आहेत त्यांना आग्रा आग्रानी वाढतंय, पण जो जनता जनार्दन आहे तो तिथं बाहेर तिष्ठत उपाशी राहिलाय की एक तुकडा तरी आम्हाला मिळेल का, चार शीतं तरी मिळतील का, पण त्यांच्या पोटाला तुम्ही ती आनंदाने खायला घालत नाही आहात, उष्ट खाऊन ती मंडळी जगतायत. अरे तुम्हाला असं वाटत कसं नाही की परमेश्वराचा उत्सव आहे, परमेश्वराच्या दरबारी ही सगळीच जण सारखी असूनही इथे मात्र फक्त प्रतिष्ठित लोकांच्या पंक्ती आणि त्यांना आग्रा आग्राने पकवान्न वाढताय, हे बरोबर आहे का? पण मग ते बोलले नाहीत काही, त्यांच्या मनातले हे सगळे विचार उफाळून आलेले होते. मग त्यांनी काय केलं, आता हे संत चमत्कृतीपूर्ण अनेक गोष्टी करतात. तर ती जी प्रतिष्ठित लोकांची तिथे पंगत बसली, आग्रह आणि वाढप सुरू झालं, तर हे निघून गेले तिथून आणि पाच दहा मिनिटातच परत आले. ते गेले कुठे होते, तर कसायाच्या दुकानावरती गेले. त्या कसायानी नुकताच एक बैल कापलेला होता, तर त्या बैलाचा एक अखंड पाय रक्ताळलेला असा मणिराम बाबांनी असा हातात उचलला आणि त्याच्याकडे काही बघितलं नाही, तोही काही बोलला नाही कसाई. आणि हे त्या मन सिद्धेश्वर मठामध्ये आले आणि त्या मठामध्ये तिथे ज्या पंक्ती बसले प्रतिष्ठितांच्या, त्याच्यामध्ये तो असा बैलाचा, मेलेल्या बैलाचा, कापलेल्या बैलाचा रक्ताळलेला पाय धरून ते असे फिरायला लागले त्या पंक्तीमध्ये. किळस आली सगळ्यांना की हे काय, छी छी, हे काय आहे प्रकार, आणि हा ब्राह्मण मनुष्य आहे, मणिराम बाबा म्हणून लोक याची ख्याती सांगतात आम्हाला. बजरंगीर बाबा सुद्धा, बजरंगीर महंत त्यांना मानतात परमेश्वरासमान, आणि हे काय कृत्य आहे. तर सगळ्यांना ती किळस वाटली की त्या अन्न टाकून मंडळी उठली आणि ती समाराधनेच्या पंक्तीच्या पंक्ती ज्या बसलेल्या होत्या ती सगळी मंडळी तिथून निघून गेली. मग ते पाहून बजरंगीर बाबा सुद्धा किंवा बजरंगीर महंत अतिशय नाराज झाले, दुःखी कष्टी झाले की ज्याला आपण देव मानतो त्यांनी हे असं अघोरी कृत्य का करावं? बरं, हा देवाचा उत्सव आहे, कोणाच्या घरच्या तर पंक्ती नाहीये, तिथे पंक्तीभेद झाला, जातीभेद झाला असं यांना वाटत असेल तर बजरंगीर बाबांच्या मनात सुद्धा ही गोष्ट आली जी मणिराम बाबांना ज्याबद्दल चीड आली होती. पण ते मठाधिपती होते, ते गावाच्या दयेवरती होते, त्यामुळे त्यांना हे असं काही बोलता आलं नाही. पण ते नाराज झाले. ते नाराज झालेलं, बजरंगीर बाबा नाराज झालेले मणिराम बाबांना लगेच कळून आलं. पण त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि जे काही सगळं वाढलेलं अन्न होतं, पंक्ती होत्या, ते एकत्र करून त्यांनी तो जो जनता जनार्दन अर्धपोटी उपाशी पोटी जो बाहेर जमला होता, अरे एक तरी तुकडा आम्हाला मिळेल, त्या जनता जनार्दनांना त्यांनी ते सगळं अन्न वाटून दिलं. आणि ते एवढंच म्हणाले की अन्नावरती अधिकार सगळ्यांचा सारखा आहे, तुम्ही प्रतिष्ठित आहात म्हणून तुम्हाला नाजूक साजूक गोडाधोडाचा घास, आणि हे प्रतिष्ठित नाही म्हणून तुम्ही वाळीत टाकलेले आहात म्हणून त्यांना मात्र एका शीतावरही अधिकार नाही, त्यांना उकिरड्यावरच अन्न खायची मुभा आहे. हे मान्य नाही, हे त्या परमात्म्याला सुद्धा मान्य नाही, कारण प्रत्येक लेकरू हे परमात्म्याचंच असतं, तुम्ही त्याच्यामध्ये भेदभाव करणारे कोण? हे या कृतीने त्यांनी दाखवून दिलं. आणि त्यानंतर मात्र ते त्या सिद्धेश्वराच्या मठातून बाहेर पडले आणि तो आठ दिवसाचा धार्मिक उत्सव तिथेच त्यांनी बंद पाडला. आणि त्यानंतर अजूनही आता तो होतही असेल, पण त्यावेळेला त्या वर्षी तरी त्यांनी तो बंद पाडला तिथे या कृतीने. आणि मग असं झाल्यानंतर मग त्यांना कळलं की आता इथे राहायचं नाही, कारण बजरंगीर बाबा आपल्यावर नाराज झालेले आहे, म्हणजे तो महंत. मग त्यांनी ते सिद्धेश्वराचं स्थान सोडलं आणि ते पुलगावला आले. पुलगावला पंचधारेवरती ते तिथे त्यांनी तिथे पंचधारेवरती पुलगावला एक डोह होता पाण्याने भरलेला, नदीच्या पात्रातला तो पंचधारेचा. तर त्या डोहामध्ये त्यांनी उडी मारली. अतिशय खोल असा तो डोह होता. त्या डोहात त्यांनी उडी मारली आणि त्या तळाशी जाऊन ते पद्मासन घालून ध्यान लावून बसले. नंतर नंतर काय व्हायचं की त्या डोहामध्येच त्यांनी वास्तव्य केलं. माध्यान्हीला जेव्हा सूर्य येत असे त्यावेळेला त्या डोहामधनं उसळी मारून ते बाहेर यायचे. सकाळी ब्राह्ममुहूर्ताला ज्या डोहात उडी मारली ती माध्यान्हाला बाहेर यायचे आणि त्या पंचधारेच्या तिथे वाळूमध्ये पुन्हा उन्हामध्ये बसायचे अंग वाळवायला तिथे. तर हा बरेच दिवस उद्योग चालला, उपक्रम चालला. तर एका गुराख्याच्या ते लक्षात आलं पुलगाव मधल्या तिथे की हा माणूस कधीही पाण्यात जातो, कारण तो काय ब्राह्ममुहूर्तावर गुरं चारायला आलेला नाहीये, पण त्याला सकाळी कधी दिसले नाहीत ते. पण माध्यान्हीला त्या डोहातनं अचानक हा माणूस बाहेर येतो, कधी बाहेर आतमध्ये जातो कधी बाहेर येतो हे कळतच नाही. त्याला फार मोठा अचंबा वाटला. आणि इकडे बजरंगीर बाबा होते नाचणगावला, त्यांना मात्र फार पश्चाताप झाला की आपण हे जे असं केलं किंवा जे परंपरेने चालत आलेलं आहे असं करायला नको होतं. मणिराम बाबांना, ज्याला प्रत्यक्ष आपण देव म्हणतो, त्यांना किती ह्या गोष्टीचा त्रास झाला असेल, म्हणून त्यांनी ते बैलाचं तंगडं हातात धरून जे अघटित कृत्य केलं, अघोरी कृत्य म्हणा त्याला, तर त्याचं कार्यकारण भाव जेव्हा बजरंगीर महंतांच्या लक्षात आला तेव्हा त्यांना अतिशय पश्चाताप झाला. आणि हे जणू काही नररत्न, परमेश्वर रूपी नररत्न आपण गमावल्याचं त्यांना भान आलं. आणि मग ते त्यांच्या शोधासाठी गावोगाव फिरायला लागले की गेले कुठे नेमके नाचण गावामधनं. पुन्हा बग्गीला गेले की काय, पण बग्गीची माणसं त्यांना भेटली होती, त्यामुळे त्यांनाही ते कळलं नाही की, कारण ती माणसं म्हणाली नाही की ते बग्गीला आलेत परत. मग तिथेच कुठेतरी पंचक्रोशीत ते फिरत असले पाहिजेत. ते फिरता फिरता चौकशी करत पुलगावला आले आणि ते चौकशी करायला लागले, इथे बाबा आले होते का, अमुक का तमुक का, काही कोणाला काहीच माहिती नाही. फिरता फिरता ते पंचधारेवर आले, तेव्हा तिथे त्यांना तो गुराखी भेटला. आणि ते गुराखी म्हणाला बजरंगीर महंतांना, काय शोधताय तुम्ही? तर ते म्हणाले की मी एका अशा अशा व्यक्तीला शोधतोय. तर ते म्हणाले की मला एक माहिती आहे, तोच तुमचा व्यक्ती आहे का ज्याला तुम्ही शोधताय, तोच माणूस आहे का? एक माणूस असा आहे ज्याच्या अंगावरती एकही वस्त्र नाही, तो नग्न आहे, दाढी मिशा वाढलेल्या आहेत, केसांचं टोपलं वाढलेलं आहे, फक्त केसांना एक फेट्यासारखं फडकं गुंडाळलेलं आहे, फेटाच आहे जणू काही तो. आणि असा मनुष्य दुपारी बाराला म्हणजे अगदी सूर्य डोक्यावर आल्यानंतर त्या डोहातनं बाहेर येतो, नदीच्या वाळूच्या पात्रामध्ये बसतो, अंग वाळवतो आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्या डोहात उडी मारतो आणि त्या डोहाच्या तळाशी जातो. तो परत कधी बाहेर येतो माहिती नाही, पण मी मात्र हे कृत्य रोजच्या रोज बघतोय. तोच हा माणूस आहे का याचा तुम्ही तपास करा, ज्याला तुम्ही शोधत आलेला आहात तो. त्या गुराख्याला माहित नव्हतं की हे मणिराम बाबा आहेत म्हणून. तर बजरंगीर महंत त्या डोहाच्या तिथे ठाण मांडून बसले त्या वाळवंटामध्ये, त्या वाळूच्या एकंदर सगळ्या पुळणीवरती, आणि ते वाट बघत बसले माध्यान्ह कधी होते. दुपारच्या वेळेला अक्षरशः सूर्य डोक्यावर आल्यानंतर त्या गुराख्यांनी सांगितल्याप्रमाणे तो मनुष्य त्या डोहातनं बाहेर आला. तो बाहेर आल्यानंतर बजरंगीरांच्या नेत्रातून अश्रूंचा पूर व्हायला लागला की ज्याला आपण शोधत आले ते ह्या डोहामध्ये जाऊन बसताय आणि दिवसेंदिवस बसतायत डोहामध्ये आणि आता अंग वाळवायला तिथे आलेले आहेत. तर त्यांना असं लक्षात आलं की आपण किती म्हणजे अभागी आहोत की आपण काय केलं आणि ह्या माणसाची योग्यता, आपण ज्याला देवासमान समजतोय त्याची योग्यता त्याही पेक्षा कितीतरी मोठी आहे. तासन तास, दिवसन दिवस त्या डोहामध्ये पद्मासन घालून ध्यान ध्यानस्थ बसणं सोपी गोष्ट आहे का? याचं कारण कार्यकारण भाव असा आहे की पंचमहाभूतातलं जे जलतत्व आहे आणि जी शरीराची खोळ धारण केली आहे, संतच आहेत ना हे मणिराम बाबा, त्यांचा जन्म जरी झालेला असला कुठे काशी किंवा अयोध्येला, तरी सुद्धा काहीतरी कारणास्तव परमेश्वराच्या इच्छेस्तव ते अवतार कार्यात आलेले आहेत. म्हणजे देहाची खोळ जन्म मातेच्या पोटी घेतला तरी धारणच केलेली आहे. मग लीला मात्रे धरिले मानव देहासी असं गजानन महाराजांच्या आरतीत आपण म्हणतो, तोच प्रकार इथे आहे. मग हे पंचमहाभूतांपैकी जे जलतत्व आहे, जे ब्रह्मांडात आहे, ते शरीराच्या खोळीमध्ये पिंडात पण आहे. मग त्या जलतत्वानी त्या डोहाच्या जलतत्वाशी इतकं काही तादात्म्य साधलं की त्या जलतत्वाचाच एक भाग म्हणून हे शरीर जलतत्वाचंच म्हणून त्या डोहामध्ये विसावत होतं, पद्मासन घालून ध्यानस्थ बसत होतं दिवसेंदिवस. मग तिथे नाकावाटे पाणी आत शिरलं का, मग श्वास कोंडला का, मग त्यांना काही तर झालं कसं नाही. जलतत्वानी जलतत्वाचा अंगीकार केल्यानंतर, तत्व तत्वात मिसळल्यानंतर वायूचा, अग्नीचा आणि पृथ्वी तत्वाचा संबंध तिथे येतोच कुठे? मग तिथे फक्त आणि फक्त जलतत्व आकाराला आलेला असल्या कारणाने तासन तास त्या डोहामध्ये, दिवसेंदिवस त्या डोहामध्ये आत खोलवर तळाशी पद्मासन घालून ध्यानस्थ बसणं त्यांना काय अशक्य होतं. तर हे सगळं झाल्यानंतर तेव्हा मणिराम बाबांनी त्या उन्हामध्ये बसलेले होते, डोळे उघडले तेव्हा त्यांना बजरंगीर महंत पुढे दिसले. बजरंगीर महंतांनी पाय धरले आणि ते म्हणाले, आता असं करू नका, पुन्हा नाचणगावला सिद्धेश्वराच्या मठामध्ये चला. त्यांच्या विनंतीला मान देऊन मणिराम बाबा सिद्धेश्वराच्या मठामध्ये परत आले. तिथे वास्तव्य केलं. आणि हे जे बजरंगीर बाबा होते ते मुळातच आधी वयाने फार मोठे होते, वृद्धत्वाकडे झुकलेले होते.
नंतर नंतर त्यांची वृत्ती अशी झाली की अरे एवढं म्हणजे आतमध्ये काय त्यांच्या उसळत होतं बजरंगीर महंतांच्या, की ते सतत सन्निध त्यांना बसाय त्यांच्या बसायला लागले मणिराम बाबांच्या. एक क्षणही त्या धाडश्या कुत्र्यासारखं ते त्यांना सोडेनात. मग बाकीचे त्यांचे जे काही धर्मकृत्य होती तेही त्यांनी त्यागली. ते नुसतेच मणिराम बाबांच्याकडे पाहत बसले, जणू काही एखादा जडशीळ असा काहीतरी दगड तिथे बसावा अशा पद्धतीने. मग बजरंगीर बाबांना देहाची शुद्ध राहिली नाही, देह धर्माची शुद्ध राहिली नाही, जेवणा खाण्याची शुद्ध राहिली नाही, पाण्याची शुद्ध राहिली नाही आणि ते तसेच त्यांच्याकडे बघत बसून राहिले होते. मणिराम बाबांना ठाऊक होतं काय चाललेलं आहे. ते त्यांचं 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 जो काही दिनचर्या होती त्याच्यात ते गुंतलेले होते. पण बजरंगीर बाबा मात्र एकटक त्यांच्याकडे बघत असत. कालांतराने हे सगळं झाल्यानंतर वृद्धापकाळ झालेलाच होता. बजरंगीर बाबांनी म्हणजे महंतांनी त्या मणिराम बाबांच्या समोरच देह त्यागला आणि देहाची खोळ त्यांनीही त्यागली. बजरंगीर महंतांनी त्यांचे अंत्यविधी के करून मणिराम बाबांनी त्यांचे अंत्यविधी केले. अंत्यविधी करून झाल्यानंतर जे काही आठ दहा दिवस पुढे असतात, तर त्या दहा दिवसांचं ते सगळं झाल्यानंतर मणिराम बाबांनी नाचणगाव सोडलं आणि पुन्हा ते बग्गीला आले. बग्गीला आले. रामजी येलकरांच्या कामठीच्या तिथे येऊन म्हणाले, रामजी आम्ही परत आलो, आता परत आम्हाला जागा देणार का? तर रामजीने आधीच त्यांना काही न विचारता जागा दिली होती. त्याला त्यांचा विरह तर सहनच होत नव्हता, गेले कुठे? पण त्याचं काम धंदा सोडून तो काही त्यांच्या मागावर गेलेला नव्हता. पण ह्यांनी आता त्याला पुन्हा विचारतायत की रामजी राहू का परत आम्ही तुमच्या इथे? तर रामजींनी त्यांना पुन्हा आनंदाने ते तिथे स्थानापन्न व्हायला सांगितलं. ती गादी, तो पलंग, ते सगळं तसंच होतं की मणिराम बाबा पुन्हा एकदा त्या पलंगावरती जाऊन बसले. आता रामजींचं जे काही अंतर्मन होतं येलकरांचं, ते ते इतकं काही मणिराम बाबांमध्ये मिसळायला लागलं आणि बाबांना ते कळायला लागलं की अरे याचं अंतरंग याच्या नकळत आपल्यामध्ये फार प्रगाढपणे सामावलं जातंय. त्याच्या मनाचा ठाव आपण जरी घेत असलो पहिल्यापासून, ह्या क्षणी बग्गीत आलो तेव्हापासून, तरी सुद्धा आता तो आपल्या मनाचा ठाव घ्यायला लागलाय. त्याचं मन आपल्या मनाशी, आपल्या अंतरंगाशी, त्याचं अंतरंग अतिशय प्रगाढपणे असं जुळायला लागलं हे त्यांच्या लक्षात आलं.
आणि त्यांची विशेष प्रीती, आधी प्रेम होतच, आधी काहीतरी पूर्वसुकृत असल्याशिवाय ते पहिल्यांदा त्याच्या कामठ्यामध्ये गेले नव्हते ना. मग तेच पूर्वसुकृत जेव्हा ते प्रबळ व्हायला लागलं, मग त्यांना ते रामजीबद्दल अतिशय प्रीती निर्माण झाली. आधी होतीच, त्याच्यामध्ये अनेक प्रकारे पुढे वाढ झाली. आता इथे बग्गीमध्ये पुन्हा वास्तव्यास आलेले आहेत, बोलबाला झालेला आहे गावामध्ये. गावातली माणसं आता पिसाट म्हणत नाहीत, आता मणिराम मन्या, पिसाटचा मन्या, मन्याचा मणिराम, मणिरामचे मणिराम बाबा आता बग्गीमध्ये असं नामाभिधान झालं त्यांचं.